ओम नमो आदेश. नमस्कार, मी अश्विनी म्हणजेच Mavalkanya. स्वागत आहे सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर. आजचा व्हिडिओ कुठल्या धार्मिक स्थळ किंवा मंदिराचा नसून आम्ही केलेल्या छोट्याशा फॅमिली ट्रिपचा आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर मग. नाशिकहून सापुताराला जाण्यासाठी सुमारे ऐंशी ते नव्वद किलोमीटर अंतर पार करावे लागते. दिवसाची सुरुवात आम्ही सापुताऱ्यामधील प्रसिद्ध हॉटेल जलाराम येथे नाश्ता करून केली. हॉटेल जलाराम हे सापुताऱ्यामधील प्रसिद्ध हॉटेल आहे. या ठिकाणी आपल्याला जेवण व नाश्ता रिझनेबल रेटमध्ये व उत्तम क्वालिटीचे मिळेल. नाश्त्यामध्ये आम्ही डोसा, पोहे, आलू पराठा व मुलांसाठी सँडविच ऑर्डर केले होते. सापुतारा फिरण्याआधी मी तुम्हाला आम्ही सापुताऱ्यामध्ये ज्या रिसॉर्टमध्ये स्टे केला होता त्या रिसॉर्टची छोटीशी टूर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हॉटेल हिलटॉप या ठिकाणी आम्ही स्टे केला होता. बोर्डवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही सुद्धा रूम बुक करू शकता. हॉटेलमध्ये एंट्री करताच हा रिसेप्शन एरिया आहे. समोरच मुलांना खेळण्याकरता कॅरम ठेवलेले आहेत व बाजूलाच डायनिंग एरिया आहे. इथे नाश्ता व जेवणाची देखील सोय आहे. रूम तुम्ही पाहू शकता. आम्ही दोन फॅमिली असल्या कारणामुळे डबल बेडवाली रूम बुक केली होती. आपल्याला एक्स्ट्रा मॅट्रेस हवी असल्यास या रिसॉर्टमध्ये फ्री ऑफ कॉस्ट आपल्याला प्रोव्हाइड करतात. या ठिकाणी रूममध्ये आपल्याला नीट नेटकेपणा व स्वच्छता बघायला मिळते. रूमच्या विंडोमधून बाहेर पाहिले असता अतिशय सुंदर असा नजारा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो.
या रिसॉर्टमध्ये टेरेस गार्डन देखील आहे. आम्ही जेव्हा टेरेस गार्डनमध्ये आलो तेव्हा आम्ही बघितले इथे या ठिकाणी रिसॉर्टवाल्यांनी आपल्यासोबत जर छोटी छोटी मुले असतील त्यांच्या मनोरंजनाकरिता पोपट, बदक, कोंबडी व मांजरीचे पिल्ले देखील इथे ठेवलेले आहेत. मुले त्यांच्यासोबत मनसोक्त खेळत होती. तसेच या ठिकाणी मुलांना खेळण्याकरिता विविध प्रकारच्या खेळणी देखील ठेवलेल्या आहेत.
गाडी बसून येतोय मला. थांब. तिथं पॅरेट पण आहे. हो का तिकडं पॅरेट पण.
इथे माझा मुलगा या पोपट्याला त्याचं नाव विचारत होता.
तू नाव काय तुझं? नाव काय तुझं?
ए चल, हे काय दाखव जाऊन.
नाव काय तुझं सांग. हम्म? नाव काय? नाव सांग तुझं नाव. मिठू. नाव काय? नाही सांग ना.
रिसॉर्टच्या बॅक साईडला स्विमिंग पूल देखील आहे. इथे तुम्ही स्विमिंगचा आनंद घेऊ शकता. आता आम्ही निघालो होतो रोपवे राईड करण्यासाठी, बट तिथे गेल्यानंतर कळाले मेंटेनन्सच्या कामामुळे रोपवे पाच ते सहा महिन्यापासून बंद होता. काही दिवसानंतर रोपवेचे काम चालू होणार आहे. तिकिटाचे दर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत. नंतर आम्ही रोपवे पासून जवळच असणाऱ्या स्वामीनारायण मंदिरामध्ये गेलो. सापुतारा येथील स्वामीनारायण मंदिर हे अतिशय भव्य स्वरूपात बांधण्यात आलेले आहे. स्वामीनारायण म्हणजे साक्षात भगवान विष्णूंचा अवतार. त्यांना बालयोगी व निळकंठवर्णी म्हणून देखील ओळखले जात असे. मंदिराच्या आत आल्यानंतर डाव्या बाजूस आपल्याला गणपती बाप्पांची सुंदर स्वरूपातील मूर्ती या ठिकाणी बघायला मिळते व उजव्या बाजूस मारुतीरायाची सुंदर स्वरूपातील मूर्ती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. स्वामीनारायण बालयोगी असताना वयाच्या अकराव्या वर्षी त्यांनी भारत आणि नेपाळभर विहार केला. स्वामीनारायण उर्फ निळकंठवर्णी यांनी स्वामीनारायण संप्रदायाची स्थापना केली, ज्याचे मुख्य ग्रंथ शिक्षाप्रती आणि वचनामृत आहेत. या संप्रदायाचे अनुयायी मुख्यतः गुजराती समाजात आहेत आणि जगभर पसरलेले आहेत. मंदिरात प्रचंड अशा प्रमाणात पॉझिटिव्ह एनर्जी अनुभवायला मिळाली.
आम्ही या ठिकाणी मंदिराच्या पुजाऱ्याकडून मंदिराबद्दल माहिती जाणून घेत होतो. दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही सापुताऱ्यामधील मेन अट्रॅक्शन म्हणजेच लेक व्ह्यू पॉइंटला एन्जॉय करण्यासाठी आलो. इथे झिप लाईन सायकलिंग आपण करू शकतो. झिप लाईन सायकलिंगचे चार्ज हंड्रेड रुपीज आहे. येथील लेक व्ह्यू तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर असा आहे. तसेच या ठिकाणी बोटिंग सुद्धा आपण करू शकतो. जर तुम्ही सापुतारा फिरायला येणार असाल तर लेक व्ह्यू पॉइंटला नक्की व्हिजिट करा. छान असा लेक आणि बाजूलाच थ्रिलिंग देणारी ही झोक्याची राईड सुद्धा तुम्ही अवश्य करा. या राईडचे charges per person two hundred rupees आहे. फोटो सेशनसाठी या ठिकाणी बेस्ट पॉइंट आहे. अतिशय सुंदर फोटो या ठिकाणी आपण क्लिक करू शकतो आणि सुंदर अशा मेमरीज फोटोद्वारे आपण आपल्या मोबाईलमध्ये कैद करून घेऊ शकतो. मग काय, तुम्ही कधी येताय सापुतारा फिरण्यासाठी? सापुताऱ्यामधील अजून काही स्पॉट्स आहेत ज्या ठिकाणी आम्ही गेलो होतो, ते तुम्हाला लवकरच पाहता येतील पार्ट टू मध्ये. तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि हो, माझा मागचा वणी दर्शनाचा ब्लॉग जर बघितला नसेल तर अवश्य बघा, मी link डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.